Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आज मी खूप खुश आहे, कारण मी जिमवरनं येता येता माझ्यासोबत एक कोइन्सिडंट घडला. म्हणजे खूप म्हणजे खूप भारी वाटलं. जिमवरनं येता येताच दोन मुलं होती, कुठे मला काही माहीत नाही. आणि ते म्हणले, मॅडम, भात आमच्याच्याने पण बंद होत नाही बरं का.
बोला ना.
आणि ते ऐकलं, त्यानंतर मी वडापाव घेण्यासाठी गेले, कारण नाश्ता करायचा होता.
हा, येतो म्हणले ते.
आणि तिथल्या पण त्या वडापाव ज्या ताई होत्या त्या म्हटल्या की माझ्या जावेने मला तो भाताचा, म्हणजे ते पहिल्यांदा म्हणले भात बंद होतं की नाही.
काय काय काय?
मग मी म्हणलं हा, तुमच्यापर्यंत पण व्हिडिओ पोहोचला. तर माझ्या गावाकडे माझी जाऊ राहते, तिच्यापर्यंत व्हिडिओ तो पोहोचला, तिने मला पाठवला.
उद्या
असं झालं.
आपल्या ऑन करायला लागलो.
म्हणजे हा व्हिडिओ एवढा व्हायरल होईल मला असं वाटलं नव्हतं. तुमचं सगळ्यांचं खूप प्रेम आहे माझ्यासोबत.
हा का? बरं, फोन करू का त्यांना मग मी?
तर बघूयात आज अजून दिवसभरात काय काय घडतंय ते.
बरं बरं बरं. मॅडमचं फरशी पुसण्याची चाल बघा. अगोदर सगळीकडं पाणी टाकलंय आणि नंतर ना पुसत बसली.
मी प्रत्येक काम असं सोपं बनवते, सोपं.
हा.
परत ते पिळा, परत पाणी घ्या, त्यापेक्षा सगळीकडे पाणी शिंपडायचं आणि मग हे करायचं.
छान.
तर आता आम्ही दोघं खूप मोठा विचार करत बसलोय. काय विचार? तर माझ्या नवऱ्यालाच विचारा. नवरोबा, काय विचार करत बसलोय आपण एवढा वेळ? मोठ्याने बोला जरा, म्हणजे ऐकायला जाईल.
कॉन्टेंट काय आजचा नक्की काय करायचा, कन्सेप्ट काय ठेवायचा?
म्हणजे व्लॉगचा नाही हा, म्हणजे कॉन्टेंट म्हणजे कशाचा? तर नवरा बायकोचे आम्ही कॉमेडी व्हिडिओ काढतोय, इंस्टाग्रामवरती, यूट्यूबला दोन्हीकडे पोस्ट करतोय, तुम्ही बघत असाल. तर आज काय असं करायचं, काय कॉमेडी करता येईल याचाच विचार करतोय. कॉन्टेंट असं स्वतःच बनवायला ट्राय करतोय. आणि आतापर्यंत जे आम्ही 2-3 व्हिडिओ काढले ते स्वतःचेच कॉन्टेंटनी काढलेत, स्वतःनीच विचार करून. सो अजून असं विचार करतोय आणि हे विचार करताना असं कळतं की जे व्हिडिओ बनवतात, कॉन्टेंट स्वतःचे क्रिएट करतात, ते तर किती मेहनत करत असतील. आम्ही आत्ता एक 2-4च व्हिडिओ झाले असतील असे स्वतःहून बनवले आणि आज चौथा दिवस आहे, आज बनवायचा प्रयत्न करतोय. तर आज काय बनवावं तेच कळत नाहीये का नाही. आणि आमच्या मॅडमला पण आम्ही रेडी केलेलंच आहे. रेडी म्हणजे फक्त आता ती आंघोळ वगैरे घालायची आहे, म्हणजे अजून रेडी व्हायची आहे. तोपर्यंत तू कॉन्टेंटचा विचार कर, मी मॅडमला आंघोळ घालून आणते. ओके. तर आत्ता वाजले ते 1 आणि मी जेवायला घेते. सगळी कामं वगैरे झाली आहेत माझी आणि आता म्हणलं जेवण करावं आणि थोडं एक तासभर आराम करायला. परत मला बॅचला जायचं आहे 4च्या. आणि आज जेवणामध्ये बघा काय आहे, ज्या भातामुळे मी सगळ्यात जास्त फेमस झाले ते <laughs> फेमस म्हणजे ती व्हिडिओ माझी जास्त व्हायरल झाली इंस्टाग्रामवर, 5 लाख व्ह्यूजवर गेली, 5 लाख प्लस. आणि मग आज म्हटलं मसाले भात, ज्या व्हिडिओमुळे जी व्हिडिओ एवढी फेमस गेली आहे, व्हायरल झाली आहे, तेच म्हणलं आज करावं. आज पण आज कंटाळा आलता ना, आज ठरलंच होतं भात करायचं, त्यामुळे मसाले भात केलाय. आता त्याच्यावर ताव मारते आणि मग आराम करते. तर जेवण झाल्यानंतर मी असं ठरवलं होतं की एक तासभर झोपायचं आणि मग परत स्वयंपाक करावा लागतो. मला 3 वाजता उठावं लागतं, स्वयंपाक करून मग 4 वाजता जिमला जावं लागतं. पण माझं नशीब एवढं चांगलं आहे का की मला झोप मिळेल एक तास पण. कसलीच झोप झाली नाही आहे. जेवण झालं, अंथरूण काढलं झोपण्यासाठी. आणि काय हां, आणि ह्या मॅडमचं इतका गोंधळ चालू, इतका गोंधळ चालू आहे, नुसतंच खेळणं विळणं चालू आहे. अजिबात मला झोपून दिलेलं नाहीयेस. काय काय देऊ? उतर खाली. कसलंच झोपून दिलेलं नाहीये. आणि आता मला बघता बघता 3:15 झालेत, 3:15 झालेत आणि आता मी स्वयंपाकाला लागणार आहे. काय आता बोल शब्द नाही माझ्याकडे. काय जा ना, डॅडा येईल मग डॅडासोबत जा. हे अशीच ताप देणार आहे. चला आता मी लागते स्वयंपाकाला. टुगडू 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 टुगडू. आपले टुंग्या पडला, टुंग्या पडला, टुंग्या पडला, टुंग्या पडला. टुंगडुंग टुंगडुंग टुंगडुंग. तू का आज असले कपडे घातलेत?
मी आता बीचला चाललोय मी, कोकण बीचवर चाललोय मी.
कोकणात कोकणात चाललाय. आता हा निवांत झोपणार आहे माणूस. मला ह्याने झोपून दिलं नाही. ज्यावेळेस माझा झोपायचा टाइम असतो त्यावेळेस हिला ऍडजस्ट केलं तर काय होईल? काय आता जा तुझं तू डॅडा तू बघ, मी तिला चालले स्वयंपाकाला. आणि 3 ते 5 पर्यंत निवांत झोपून असतो.
नाही, मला जायची गाडी घेऊन, तू हिला हँडल कर, मी जातो बाहेर.
चल बाय बाय. आता इथे माझा स्वयंपाक झालाय करून. इथे मी अख्खा मसूरची पातळ भाजी केली आहे आणि गवारीची शेंग केली आहे. इथे कणिक मळून ठेवले आहेत चपात्या करण्यासाठी. पण माझं बॅचला जाणं कॅन्सल झालं आहे, कारण अमर पण घरी नाही आहे ना. आमच्या मॅडम आहे बघा झोपलेले आहेत, त्यामुळे मला बॅचला काही जाता येणार नाही आहे. पण आज लेडीज समजून घेतलं, म्हणजे सगळ्या लेडीजनी, ते म्हणले ठीक आहे चालतंय म्हणून. आणि आता साहेब कधी येत आहेत बघूयात. ते आले की मग चपाती वगैरे करते, कारण अमर लवकर जेवण करतो, 6 वाजता जेवण करतो. मी पण 6:45पर्यंत करते, पण त्याचं 6ला जेवण असतं. तो जर लवकर आला तर गरम गरम चपात्या करून त्याला देईल. आणि मग आज I think मी जिमला जाणार नाही, घरीच थांबेल, कारण जिजाची पण खूप थकलेली आहे ती पण, आणि सारखी चिडचिड चिडचिड होते. आणि जिममध्ये नेले की अजून जास्त तिला थकवा येईल आणि चिडचिड पण होईल. त्यात तिला सर्दी पण झाली आहे, जाम झाली आहे फुल ती, त्यामुळे आज आरामच करेल घरी. चला बघूयात पुढे काय होतंय ते. तर आत्ता मी चहा प्यायला घेतलाय, पण त्याआधी जिजासाठी मी थोडासा खिचडी भात करते, कारण तिला कणकणी आली आहे, ताप वगैरे पण आलाय. त्यामुळे म्हणलं खिचडी उठली की खिचडी भात खाईल. आणि तोपर्यंत मी पण चहा पिऊन घेते आणि मग फ्रेश होते.
तर आजच्या व्लॉगची एंड मी इथेच करते आणि नंतर ना मला व्लॉग शूट करायलाच जमलं नाही, कारण जिजा खूप त्रास देत होती, तिला कणकणी आली आहे त्यामुळे. आणि ज्यावेळेस अमर घरी नसतो ना, त्यावेळेस ती मला इतका त्रास देते, इतका त्रास देते, अक्षरशः मला रडकुंडी येते मी. आणि तो आल्यानंतर काय माहिती मॅडम काय एवढ्या खुश होतात, खेळते मस्त, सगळं चालू असतं त्याला. मग असं वाटत असेल, म्हणजे कुणालाही वाटणारच की मी एवढी छान खेळते मी आल्यानंतर आणि मग हिला कशाच त्रास देते, असं होतं. हात पण माझा दुखायला लागलाय कॅमेरा धरून धरून. तर चलो, आजची ब्लॉगची एंड इथेच करते. जिजा, ह्यांना बोल गुड नाईट, लाईक करा, सबस्क्राईब करा, बाय. ओके. अमर झोपला.